जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नहरवाडी, तालुका कोरेगाव येथील शाळेत आज लहान मुलांच्या विक्री कौशल्याला वाव देण्यासाठी बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या शाळेचे उपक्रमशील शिक्षक मुख्याध्यापिका सौ जाधव मॅडम तसेच मांढरे सर, जाधव सर व कदम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी भाजीपाल्यापासून खाण्याचे पदार्थ विक्रीसाठी आणले होते. या बालबाजारात खरेदीचा आनंद घेण्यासाठी व मुलांच्या विक्री कौशल्याला वाव देण्यासाठी नहरवाडीतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नारळ घ्या, नारळ, 20 रुपये नारळ.
हं?
बोरं, तिळगुळ, मेहंदी, खाऊची पानं, मटकी, गोळ्या.
मटकी कशी विकते?
हे 10चं आणि हे 5.
छान. हा, काय?
तिळगुळ, तीळ आणि नारळ.
नारळ किती रुपयाला?
20.
छान छान छान. छान छान. लाडू कशाचे आहे ते? हा, किती रुपयाला?
घ्यायला स्वतःला सांगितलं, तू ती वाटलं चांगलं. आम्ही काही
ए, काय विकतोय रे तू? सांग की. ए, काय नाव तुझं? किती रुपयाला भाजी आहे? मोठ्यानं बोल की. ए, बरोबर. काय काय आणलं की तू? भाजी कशाची आहे? किती रुपयाला पेंडी आहे? 10ला होय? छान. 5ला होय. हां. काय विक्री तुझ्याकडे? काय काय आणलंय?
आमचा बेल्ट गेला असला तर खाली.
लाजती होय? मोठ्या हळू बोल.
अय, किती रुपयाला? किती रुपयाला आहे?
10 रुपये, 10 रुपये.
ते बोलायलाच कमी आहे. काय आहे रे तुझ्याकडे? काय आहे? किती रुपयाला?
मोडा शेंगा आहे 20 रुपये पावशेर.
हा व्हिडिओ का? तू काय आणलं विक्रीला?
वाटाण्याच्या शेंगा 20 रुपये पावशेर.
हा, संपले होय? थोडंच राहिले. सांग काय आहे? किती रुपयाला? 4 रुपयाला एक होय. छान. काय आणलं विक्रीला? कसं आहेत कांदे सांग की. 10 रुपये किलो. हा, काय आहे? सांग कसे आहे दर काय आहे? 5 रुपयाला पेंडी. तू संपलं वाटतं तुझं. कशाची भाजी येते आणि ते? छान. बोल की, काय किती रुपये? काय आहे ग? किती रुपयाला? 10 रुपयाला. अरे का? ए, काय विकताय तुम्ही?
तिकडे तिकडे फोटो काढ. ए, उभी राहा.
थांबा की. किती रुपयाला आहे? हो.
आईस्क्रीम दे ग बाय, आईस्क्रीम दे.
काय वेळ झाला? ए, सांग की वडापाव किती रुपयाला आहे?
10ला.
जोरात बोल की, घ्या वडापाव म्हणा. का रे, तुझं काय रे?
इडली.
छान.
5 रुपयाला एक कप केक घ्या, कप केक 5 रुपयाला एक, 5 रुपयाला. चला 5 रुपयाला, चला एक केक घ्या, 5 रुपयाला, 5 रुपयाला. वडापाव घ्या, वडापाव.
छान.
10 रुपये.
काय आहे?
10 रुपये, 10 रुपये.
किती रुपये? छान.
10 रुपये, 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 10 रुपये. स्वस्त मस्त.
घेतलं.
नमस्कार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नहरवाडी. आज आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं व्यवहारज्ञान कौशल्य वाढावं यासाठी आपण बाल बाजार हा उपक्रम राबवलेला आहे. ग्रामस्थांच्या, पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या प्रतिसादाने अत्यंत उत्स्फूर्तपणे हा उपक्रम आपल्या शाळेत आज राबवला गेला आहे आणि विद्यार्थ्यांना यातून आत्मविश्वास वाढणार आहे. त्यांच्यातून मार्केटिंग कौशल्य की जरी आपल्याला एखादी कुठली गोष्ट, नोकरी किंवा व्यवसाय यातून निवडायची वेळ आली तर नक्कीच ते व्यवसायाला निवडतील आणि आपल्या शिक्षणाचा त्यात फायदा करून घेतील.
प्रतिसाद लागला चांगला.
प्रतिसाद ग्रामस्थांचा खूप चांगला लागला. पालकांनी उत्तम सहकार्य केलं. सगळ्यांचे आभार.
हां, बोला तुमच्यापैकी, पालकांच्यापैकी.
मुलांना बाजारातून व्यवहार चांगली भेटते, व्यवहार ज्ञान चांगले येते आणि दरवर्षी असं शाळेत कार्यक्रम राबवला जातो.
अजून काय कार्यक्रम राबवले जातात तुम्ही सांगा.
अजून बरेच कार्यक्रम इथे राबवले जातात, त्यामुळे मुलं हुशार व्हायला लागलीत आणि म्हणजे मुलांना कॉन्फिडन्स यायला लागला, स्टेज ज्ञान, स्टेज म्हणजे डेअरिंग यायला लागले आणि पोरं हुशार झालीत.
डेअरिंग.
कमी पट असताना सुद्धा आपण सगळे उपक्रम
हां
कमी पट असताना सुद्धा सर्व कार्यक्रम राबवले जातात, यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो.
राबवतो. वृषाली, बोल.
मुलांना वेगवेगळ्या उपक्रमातून वेगवेगळे ज्ञान आत्मसात मिळत आहे. अभ्यासाव्यतिरिक्त वेगवेगळ्या गोष्टींसुद्धा मुलांना यायला हव्या. या बालबाजारातून मुलांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या वस्तू आपल्या पद्धतीने विकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबद्दल मुलांचंही खूप खूप अभिनंदन.
तुमचे आभार.
हां, तुम्ही बोला.
या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सरांनी आणि मॅडमनी हा उपक्रम छान असा म्हणजे बाल बाजार आयोजित केलेला आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की गावातील मुलं जे बाहेर शिकवतात, जे लोक इथं राहतात, त्यांनी पण या ठिकाणी शिक्षण घ्यावं आणि या ठिकाणी बी खूप काही घेण्यासारखं आहे. म्हणजे सांगायचा उद्देश आहे की या ठिकाणी की शिक्षण चांगलं आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगली मुलं, आम्ही पण ह्या शाळेतून शिकून चांगल्या लेवलला गेलो, आर्मीमध्ये 30 वर्ष नोकरी केली, ऑनररी सुभेदार मेजर मिळालो. तर अशा प्रकारे बऱ्याच क्षेत्रातील मध्ये ह्या शाळेत शिकून लोक पुढे जाऊ शकतात, सांगायचा विषय. आणि हे एक चांगला उपक्रम, असे बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जातात नेहमी. त्याबद्दल आपल्या जिल्हा परिषद शाळेचे कौतुक करावं तेवढं कमी आहे.
शाळेत
धन्यवाद.
शिक्षकांचं पण
शिक्षकांचं आणि सर्वांचं, सर्व स्टाफचं
अभिनंदन.
धन्यवाद.